नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये पारू फेमस अभिनेत्री शरयू सोनावणेचा सध्या एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पारू या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री शरयू सोनावणे जवळपास वर्षभरानंतर तिने लग्न जाहीर केलेले आहे. शरयूने सोशल मीडियावर तिच्या लग्नाचे फोटो पोस्ट केले असून त्यातील तिचा लूक सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. पिंकीचा विजय असो या मालिकेतून घराघरात पोचलेली आणि आता पारू या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री शरयू सोनावणे हिने तिच्या लग्नाचे फोटो पोस्ट करत चाहत्यांना सुखद धक्का दिलेला आहे. तब्बल वर्षभरानंतर शरयूने तिच्या लग्न जाहीर केलेलं आहे. फिल्म मेकर जयंत लाडेशी तिने लग्नगाठ बांधली आहे. या लग्न सोहळ्याचे फोटो तिने सोशल मीडियावर पोस्ट केले आहे. 19 सप्टेंबर 2023ला अभिनेत्रीने साखरपुड्याचे फोटो शेअर करत लिहिले होते, आयुष्यभरासाठी एक व्यक्तीला त्रास देण्याचं मी ठरवलं आहे. Happy and engage. Ganpati Bappa Morya. त्यामुळे शरयूचा फक्त साखरपुडा झाल्याचं सगळ्यांना माहिती होतं, पण आज तिने लग्न झाल्याचं देखील खुलासा केलेला आहे. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शरयूने फोटो शेअर करत लिहिलंय, 365 दिवसाच्या अविस्मरणीय आठवणी, वचनबद्ध आणि अंतहीन प्रेम. आमच्या सुंदर प्रवासाचे एक वर्ष साजरा करत आहोत. शरयूने लग्नाच्या विधीदरम्यान पारंपरिक नऊवारी साडी नेसली होती. मात्र त्यानंतर तिने बॉलिवूड अभिनेत्री आलिया भटच्या लग्नातील लूक, पांढऱ्या रंगाची साडी, त्यावर दागिने आणि माथापट्टी. शरयूनेही हुबेहूब आलियासारखी लूक केलं आहे. शरयूचा पती चित्रपट निर्मिती क्षेत्रात कार्य करत आहे. अ पेइंग गेस्ट, सूरसपाटा या चित्रपटाची निर्मिती त्याने केलेली आहे. या चित्रपटामध्ये शरयूसुद्धा झळकली होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.